म्हणजे संदीप क्षीरसागर यांची राजकारण करण्याची जी पद्धत आहे, राजकारणामध्ये कार्यकर्त्यांना हँडल करण्याची जी पद्धत आहे, राजकारणामध्ये आपल्या जवळच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय देण्याची जी पद्धत आहे. आता मी सुद्धा एक लीडर आहे.
हं.
मी जरी समजा संविधानिक पदावर लीडर नसलो, कुठला आमदार नसलो, खासदार नसलो, परंतु मी एका पक्षाचा प्रमुख आहे आणि मी प्र पक्षाचं संघटन बांधत असताना अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत आजूबाजूला फिरत असतात.
हं.
प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना, त्यांच्या नाराजी मी माझ्या पद्धतीनं माझा स्वतःचा वेळ देऊन कमी करण्याचा प्रयत्न करत असतो.
हं. हं.
मग आता संदीप भैया क्षीरसागर हे एक लीडर आहेत आणि मीही एक लीडर आहेत.
हं.
तर संदीप भैया क्षीरसागरांना च्या पासून लोक का निघून जात आहेत याचं जेव्हा चिंतन माझ्यासारखे चिंतन करणारे कार्यकर्ते करतात, मला त्यांचं काही घेणं देणं नाही, त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो की त्यांची जी राजकारण करण्याची जी पद्धत आहे, या पद्धतीला म्हणजे त्यांचे जे जवळचे निष्ठावान कार्यकर्त्यांना सांभाळण्याची जी पद्धत आहे, ह्या सगळ्यांचा जर अभ्यास बारकाईने केला तर त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना त्यांच्यापासून वाचूनच राहावं लागेल असं मला वाटतंय.
हं. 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 हं.
कारण ते न्याय देण्याच्या कार्यकर कार्यकर्त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत मला काही दिसत नाही आहेत.
हं.
त्यांच्यापासून शेकडो कार्यकर्ते हे नाराज होऊन आजपर्यंत निघून गेलेत.
हं.
या याचं उत्तर त्यांचं जी राजकारण करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत कुठंतरी चुकते असं मला वाटते.
हं.
कारण ज्याच्यावर आपण राजकारण कर ज्याच्या जीवावर आपण राजकारण करतोय, ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण राजकारण करतोय, त्यांना मात्र आपण तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं पाहिजे, त्यांना आपण न्याय दिला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण या पदापर्यंत पोहोचलेलो आहोत, म्हणून अशा कार्यकर्त्यांना आपण सांभाळलं पाहिजे असं मला संदीप भैया क्षीरसागरांकडून अपेक्षा आहे.
हं. हं.
माझा आणि त्यांचं वैयक्तिक काही वैर नाही, ते त्यांच्या जागेवर काम करतात, मी माझं वेगळं संघटन आहे, मी माझ्या जागेवर काम करतो.
हं.
पण एक छोटा भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून मी त्यांना सल्ला देईल की आपल्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत हे अशा पद्धतीने जर आपण राजकारण त्यांच्यासोबतच करायला लागलो, कार्यकर्त्यांच्या सोबत, तर आपली जी जवळची फळी आहे ही सुद्धा विस्कटून जाईल.
हं. हं.
त्यांनी याचं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे अशा वेळेला.